नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. आज पुण्यात शिवाजीनगर भागामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकात चतुर्शृंगी पोलीस चौकीच्या समोर अत्यंत वर्दळीचा असणाऱ्या राजभवन रोडवर मनपा भवन ते रावेत मुकाईनगर या पी एम पी एल बसचा एक मोठा अपघात झाला आणि सुदैवाने चालकाच्या हुशारीने अनेक प्रवाशांचा जीव वाचला. काही तांत्रिक कारणामुळे बस अनियंत्रित झाली आणि चालकाने हुशारीने बस डिव्हायडरवर चढवली आणि नियंत्रित करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. समजा बस नियंत्रित झाली नसती तर ती विरुद्ध दिशेने येणाऱ्या अनेक वाहनांना धडकून मोठा अपघात झाला असता आणि सर्वसामान्य पुणेकरांना जीव देखील गमवावा लागला असता. आत्तापर्यंत अनेक वेळा बस ब्रेकडाऊन झाल्याचे पाहायला मिळते. अशावेळी ती नादुरुस्त बस चालक जागेवरच थांबवतात किंवा सुरक्षितपणे रस्त्याच्या कडेला नेतात. पण आज झालेल्या अपघाताने पी एम पी एल बसच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. अशावेळी सर्वसामान्य पुणेकरांचा जीव गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार आहे का? पी एम पी एलचे दुर्दैव असे की आत्तापर्यंत पूर्ण कार्यकाळ कोणत्याच चेअरमन अँड मॅनेजिंग डिरेक्टर म्हणजे सी एम डीने पूर्ण केलेला नाही. नुकतीच दीपा मुधोळ मॅडम यांची सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमध्ये कमिशनर म्हणून बदली झाली आहे आणि त्यांच्या पदावर पंकज देवरे साहेबांची नियुक्ती झालेली आहे. वर्तमानपत्रांमध्ये एकसारख्या नवीन बसेस खरेदी होणार याच्या बातम्या येतात, परंतु प्रत्यक्षात रस्त्यांवर वाहणाऱ्या बसेस या निकृष्ट दर्जाच्या असतात हे वारंवार सिद्ध झालेले आहे. बदल हा एका चुटकीमध्ये होणार नाही हे समजण्याइतपत पुणेकर हुशार आहेत, परंतु त्यांना नादुरुस्त बसेसमधून प्रवास करून स्वतःचा जीव धोक्यात घालायला कुठपर्यंत भाग पाडणार? सणासुदीच्या काळात आज रस्त्यावरून चालत जाणारा पादचारी, स्वतःच्या वाहनातून जाणारा सर्वसामान्य पुणेकर अशा नादुरुस्त बसेसमुळे अजिबातच सुरक्षित राहिलेला नाही. या प्रकरणी स्थानिक आमदारांनी, खासदारांनी, पालकमंत्र्यांनी उच्च स्तरावर वारंवार प्रश्न उपस्थित करून प्रशासनाला फक्त जागे करण्याची नाही तर त्यावर त्वरित अंमलबजावणी करून सुरक्षित वाहतुकीची हमी सर्वसामान्य पुणेकरांना देण्याची वेळ आलेली आहे. कारण जगात कोणत्याही यशस्वी शहराचे नामांकन हे त्याच्या सार्वजनिक वाहतुकीच्या यशस्वीतेवर ठरलेले असते. तर मग पुढारलेले पुणे अजूनही मागे का, असा प्रश्न पडतो आणि त्याचे उत्तर पी एम पी एल, स्थानिक प्रशासनाने आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्य पुणेकरांना देणे क्रमप्राप्त आहे. समता न्यूजसाठी मी प्रतिनिधी तुळशीराम गोपाळ.